मी प्रकाश जाधव, कंत्राटी कर्मचारी, फायरमॅन आहे. तर आमचं असं कारण आहे की उद्या आंदोलनाला बसणार बसायचा विषय म्हणजे आमच्या पेमेंट नसल्यामुळं आम्ही बसणार आहेत उद्या. तर आमच्या सव्वीस महिन्याच्या झाल्या पगारी नाही आहेत. तर ठेकेदारांनी आम्हाला पाच महिन्याची पगार दिलेली आहे, पण त्यांनी पण उर्वरित पदरचे पैसे घालू शकत नाही सध्या, कारण की आम्हाला मोठे आहे. मग आमच्या दोन हजार तेवीस नंतरपासून पगारी नाही आहेत, त्याच्यामुळं आम्ही काम बंद ठेवून आम्ही संपावर जाऊन आमचं उद्यापासून सव्वीस जानेवारी सकाळी सात साडेसहा वाजल्यापासून आमचं उद्या बेमुदत धरणे आंदोलन राहील. विशेष म्हणजे आमच्या पगारी आम्ही एवढं काम करून जीवाची बाजी लावून आम्ही सर्वजण काम करतो इथं, विचार करत नाही कुठल्याही जीवाची, आमची स्वतःची तामा न बाळगता आम्ही स्वतः सर्व काम करतो इथं, कधी ओरड येत नाही आहे कुठल्याच कामाची. त्यामुळे आम्ही उद्यापासून बंद ठेवत आहे.
अं, आत्ताच आपण म्हणला की सव्वीस महिने झाले आपल्याला पगार दिला, मग ह्या आधी आपण काय त्यांना नोटीस वगैरे काय मागणी केली का?
आम्ही वारंवार जाऊन आम्ही मुख्य अधिकारी यांची भेट घेऊन स्वतः त्यांनी आम्हाला पाच सहा महिने झालं आश्वासन देतात, आत्ता करूया मग करूया, मग असं करत करत आम्ही पाच सहा महिने झालं आम्ही भेटलो त्यांना, पण काय आमचं पगार झालेलं नाही. त्यामुळं आम्ही उद्यापासून बंद ठेवत आहे. तरी त्यांच्याकडून आम्हाला काल भेटलो असता तरी ते म्हणाले की एक महिन्याचा पगार निघेल. एक महिन्याचा घेऊन तरी काय करायचं, कुणाचं चालायला तर पाहिजे ना, घरातली प्रत्येक व्यवस्था प्रत्येकाची. मग असं ठरवलं की सर्वांनी उद्यापासून बेमुदत धरणे आंदोलन करायचं, पगार भेटला पाहिजे सर्वांना व्यवस्थित आहे तसा लवकरात लवकर, हा विषय आहे आमचा महत्त्वाचा. तरी आम्ही उद्या नगरपालिकेच्या समोर उपोषणाला बसत आहेत सर्वजण मिळून.
ह्या धरणे आंदोलनाच्या काळात.